लक्ष्मीपूजन आणि पाडव्याच्या खरेदीसाठी प्रमुख बाजारपेठेतून मोठी गर्दी दिसून येते. सणाच्या निमित्तानं मोठी उलाढाल अपेक्षित आहे. दिवाळी सणामुळे शहरातील टिळक चौक, मधला मारुती परिसरातील बाजारपेठ सजली आहे. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व असल्यानं प्रत्येक दिवसासाठी लागणाऱ्या पूजेच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची बाजारपेठेत गर्दी झाली आहे. घरोघरी लक्ष्मीपूजन आणि पाडव्याची पूजा होते. याशिवाय व्यावसायिक दुकानदार हे देखील उत्साहानं दुकान खतावणी यांची पूजा करतात. मधला मारुती चौक हा पूजेच्या साहित्य खरेदीसाठी ओळखला जातो. लक्ष्मीपूजन आणि पाडव्यासाठी ऊस, हळद कुंकू, अष्टगंध, तांदूळ, कमलाक्ष अर्थात कमळाचं बी, बारदान, सतरंजी, गादी, लोड, उशी, केळीचे खुंट, पाच फळं, पान सुपारी, झेंडूचे रोप, दिनदर्शिका, लक्ष्मी कॅलेंडर यांची खरेदी करण्यात येत आहे. लक्ष्मीपूजन आणि पाडव्याच्या दिवशी दुकानांची पूजा केली जाते. नवीन गादीवर खतावणी मांडून पूजा केली जाते. याला चोपडी पूजन असंही म्हणतात. पूजेसाठी आलेल्या व्यक्तींना मान म्हणून पान सुपारी, बत्तासे, लाह्या दिल्या जातात. त्यामुळं या साहित्यांची खरेदी देखील होत आहे. सणानिमित्त घरावर होणारी रोषणाई, पणत्यांची आरास, आकाशकंदील, दारावरील तोरण, लक्ष्मीपूजन आणि पाडव्यासाठी आवश्यक पूजा साहित्याने टिळक चौक सजला आहे. दिवाळीनिमित्त घर सुशोभित करण्यासाठी विविध आकर्षक स्टिकर बाजारात आले आहेत. यात शुभलाभ, स्वस्तिक, पावलं, श्री ओम आणि इतर सजावट साहित्याचा समावेश आहे. कागदी, प्लास्टिक, मेटॅलिक, अक्रेलिक अशा अनेक प्रकारांचा यामध्ये समावेश आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी पूजेच्या काही साहित्यांच्या दरात वाढ झाली, तर काही साहित्यांचे दर स्थिर आहेत. ओटीचं साहित्य, रांगोळी, कापूर आणि ऊद आदी साहित्यांच्या दरात वाढ झाली, तर हळद, कुंकू, अष्टगंध, गुलाल आदींचे दर स्थिर आहेत. बहुतांश साहित्यांच्या दरात वाढ झाली आहे.